जे आंदोलन आहे आता हे कोणा नेत्याचं किंवा कोणाचं राहिलं नाही, तर हे जन आंदोलन झालंय, तर त्याच्याबद्दल.
निश्चितच ही एक सुरुवात झाली बघा मराठा आंदोलनाची, पण ही आज एक लोकचळवळ झाली आहे. आता ग्राउंड लेवलला जर सांगायचं म्हणलं तर तुमच्या समोरच उदाहरण आहे. आज हा मुलगा बघा पाच वर्षाचा आहे, तरी या आंदोलनात आज त्याला कुठेतरी एक रस आहे किंवा तो सुद्धा यात इन्क्लूड झाला आहे. म्हणजे ही एक लोकचळवळ झालेली आहे. ग्रामीण भागातल्या सर्व सर्व समाज असेल एक एकजूट झाला आहे आणि ही एक समाजाची वेदना आहे. मुळात समाज भावनिकदृष्ट्याच एक होत असतो. कोणताही समाज असो, त्याला भावनिकतेची जर जोड लागली किंवा ती भावनिकताने जर कोणती घटना घडली, जसं आपलं दोन हजार सोळाला आपल्या श्रद्धा दिदींचं त्या कोपर्डी प्रकरणात तो झालं, तर त्यावेळेस समाज ती भावना घेऊन रस्त्यावर आला होता आणि तीच घटना त्यानंतर आंतरवाली सराटी या ठिकाणी आपल्या माता भगिनीवर लाठीचार्ज झाला. ती एक समाजाचा कुठेतरी रोष होता की आपल्या समाजातील माता भगिनीवर अन्याय झाला, त्यामुळे समाज त्या रोष ती वेदना घेऊन बाहेर पडला होता. त्यामुळे हा समाज सगळा संघटित झाला आहे आणि एक ह्या समाजाचं एक आंदोलनाची ही एक लोकचळवळ तयार झाली आज.
आणि हे जसं म्हणतो आपण की जन आंदोलन तयार झालंय, तर आता आम्ही बारसवाडा गावात आलोत आणि स्वतःपर्यंत सर्व शेतीचे काम करणारे लोक आहेत आणि सगळ्या घराला कुलप आहेत आणि ह्या वेळेत गावामध्ये सरासरी कोणी भेटत नसतं, परंतु आपण इथं पाहतो की दोन अडीचच्या टायमात तर इथं ज्या साखळी उपोषणात बसलेले समाज बांधव आहेत, तर हे यांची संख्याच दर्शवते की खरोखर हे आंदोलन आता एक जन आंदोलन झालेलं आहे. तर मग शासनाने याची दखल घ्यायला पाहिजे.
निश्चितच शासनाने वेळ काढूपणा करू नये, कारण की मनोज जरांगे पाटलांनी अगोदर एक महिना दिला होता. शासनाने म्हटलं की ठीक आहे की वेळ लागतोय सर्व नोंदी वगैरे मिळायला, तर मग अजून एक चाळीस दिवस वाढून दिले. त्यानंतर शासनाला आपण दोन महिन्याचा वेळ दिला. दोन महिन्यात शासनाने शासनाने पण सहकार्य करत होतं, आपण शासनाला असा दोष देऊ शकत नाही, पण कुठेतरी वेळ काढूपणा होतोय आणि दिवसेंदिवस ही गोष्ट अशी लांबल्या जात आहे. आणि या आंदोलनातून आता जरांगे पाटलांनी यापूर्वी जवळपास पस्तीस आंदोलन केलेत, उपोषण केलेत. आज आता आमरण उपोषणाचा आता तिसरी वेळ येते, ती वीस जानेवारीची त्यांच्यावर परत आमरण उपोषणाची शासनाने वेळ आणू देऊ नये आणि सर्व समाजाची भावनेशी यानंतर समा सरकारने थोड्याही पद्धतीने अशी एक समाजाच्या भावनेशी खेळू नये, हे या बारसवाडा गावच्या वतीने मी शासनास सांगू इच्छितो.